आता बातमी आहे अहिल्यानगर शहरातून. अहिल्यानगर शहरात राजकारणाला वेगळी दिशा देणाऱ्या घडामोडी समोर येत आहेत. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागातील माजी नगरसेवक आता लवकरच एमआयएम या पक्षात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे माजी नगरसेवक हे गेल्या काही दिवसांपासून एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. तर विशेष म्हणजे त्यांनी इम्तियाज जलील यांची प्रत्यक्ष भेट घेतल्याचीही माहिती समोर येते. उद्या 9 जुलै रोजी एमआयएमचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला असून या मेळाव्यात मुकुंदनगरमधील राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे माजी नगरसेवक हे त्यांच्या कार्यकर्त्यांसहित एमआयएम पक्षात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. अहिल्यानगर शहरात एमआयएम पुन्हा एकदा ताकदीनं उतरायला सज्ज झाली असून येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीसाठी पक्ष जोरदार तयारीत आहे. तर विशेष म्हणजे मुकुंदनगर या प्रभागात डॉक्टर परवेज अशरफी जे एमआयएमचे जिल्हाध्यक्ष आहे ते स्वतः निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सध्या नगर शहरातील मुस्लिम बहुल प्रभागांमध्ये एमआयएमची चळवळ अधिक तीव्र होताना दिसतीये. तर उद्या होणाऱ्या मेळाव्यातून एमआयएमचे आगामी राजकीय संकेत स्पष्ट होणार आहेत. दरम्यान अहिल्यानगरच्या राजकारणात एमआयएम पक्ष आता किती प्रभावी ठरतो आणि आगामी निवडणुकीसाठी उद्याचा मेळावा कोणते नवीन समीकरण तयार करतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.